गुजरातमधल्या सुरत लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार mukesh dalal हे बिनविरोध खासदार म्हणून निवडून आले. त्यामुळे काँग्रेसांनी आक्रस्ताळी बोंबाबोंब चालवली आहे. राहुल गांधींपासून जयराम रमेश, अभिषेक मनू सिंघवी यांच्यापर्यंत सगळ्यांनीच लोकशाही धोक्यात आल्याचे ढोल पिटलेत. काँग्रेस नेत्यांनी एकापाठोपाठ एक ट्विट करून केंद्रातल्या मोदी सरकारचा आणि निवडणूक आयोगाचा तीव्र निषेध केलाय. मात्र लोकसभा निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेले सुरतचे मुकेश कुमार दलाल हे काही पहिलेच उमेदवार नाहीयेत अशी किमया यापूर्वीही अनेकांनी केली आहे. त्यामुळे सुरतमध्ये जे काय झालं ते पहिल्यांदाच झालंय असं नाहीये. 1952 पासून जवळजवळ प्रत्येक निवडणुकीत काही खासदार बिनविरोध निवडून आल्याची इतिहासात उदाहरणं नमूद आहेत. त्या सगळ्याच उदाहरणांची उजळणी करूयात आणि सुरतमध्ये नेमकं काय घडलं ते सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सुरुवातीला आपण बघणार आहोत सुरतमध्ये नेमकं काय झालं ते. गुजरातमधील एकूण 26 लोकसभा जागांसाठी तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच 7 मेला मतदान होणार आहे. त्यासाठी अर्ज मागे घेण्याचा सोमवार हा शेवटचा दिवस होता. mukesh dalal हे भाजपचे उमेदवार रिंगणात होते, तर काँग्रेसकडून निलेश कुंभाणी हे रिंगणात होते. बसपाचे प्यारेलाल भारती आणि 3 छोटे पक्ष आणि 4 अपक्ष या सगळ्या उमेदवारांनी आपापले फॉर्म भरले होते. मुख्य लढत ही काँग्रेस आणि भाजपमध्येच होती. मात्र यापैकी बसपाचे प्यारेलाल भारती आणि 4 अपक्ष आणि उरलेल्या 3 इतर पक्षांच्या उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. आणि दरम्यान छाननीच्या वेळी काँग्रेसचे जे उमेदवार होते निलेश कुंभानी त्यांच्या अर्जावरील सूचकांच्या स्वाक्षऱ्या ह्या बनावट आढळल्यानं त्यांचा अर्ज बाद ठरवण्यात आला. कुंभानी यांच्याऐवजी डमी उमेदवार असलेले सुरेश बडसाला यांचाही अर्ज बाद झाला होता आणि त्यामुळे भाजपचे mukesh dalal हे 2024च्या लोकसभा निवडणुकीत बिनविरोधी विजयी झाले. जिल्हाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ पारखे यांनी दलाल यांच्या विजयाची घोषणा केली आणि त्यांना प्रमाणपत्र देखील दिलं. त्यामुळे mukesh dalal हे भाजपचे देशातील पहिले बिनविरोधी खासदार ठरलेत. पण 2012 नंतरचे अशा प्रकारे बिनविरोध खासदार झालेलेही mukesh dalal हे पहिलेच ठरलेत. मात्र ही मॅच फिक्सिंग आहे. काँग्रेस उमेदवार निलेश अंबानी यांचा अर्ज भाजपच्या सांगण्यावरून रद्द करण्यात आलाय असा आरोप काँग्रेसनं केलाय. काँग्रेस या निर्णयाला कोर्टातही आव्हान देणार असल्याचं काँग्रेसच्या वरिष्ठांनी सांगितलंय. मात्र भारतीय निवडणुकींच्या इतिहासामध्ये डोकावून पाहिल्यास अशा प्रकारे बिनविरोध निवडून येणं ही काही पहिल्यांदाच झालेलं नाहीये. या आधी देखील अशा घटना अनेकदा झाल्या आहेत. 1951 पासून ते 2024 पर्यंत आजवरच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये तब्बल 35 खासदार बिनविरोध निवडून गेले आहेत.
काँग्रेस नेत्यांनी भाजपचे उमेदवार mukesh dalal हे बिनविरोध निवडून आल्याबद्दल लोकशाही धोक्यात आल्याचा कितीही ढोल पिटला असला तरी प्रत्यक्षात mukesh dalal हे काही बिनविरोध निवडून आलेले एकमेव खासदार नव्हते. यामध्ये महाराष्ट्रातल्या नाशिकमधून यशवंतराव चव्हाण बिनविरोध निवडून आल्याचं उदाहरण ठळक आहे. 1962 मध्ये चीनकडून झालेल्या भारताच्या पराभवानंतर पंतप्रधान पंडित नेहरूंनीही यशवंतराव चव्हाण यांना दिल्लीत संरक्षण मंत्री म्हणून बोलावून घेतलं होतं. त्यावेळी त्या पदावर राहून यशवंतरावांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु नाशिककरांनी त्यांना बिनविरोध निवडून लोकसभेवर पाठवलं होतं. त्यावेळी लोकशाही धोक्यात आल्याचा ढोल नेहरू सरकारनं किंवा त्यावेळच्या विरोधकांनी पिटला नव्हता. अगदी 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत Anand Chand Bisalpur, T A. Ramalingam Coimbatore, major general Himan Singhji Halar Saurashtra, T Sanganna Phulbani आणि कृष्णाचार्य जोशी हैदराबाद हे काँग्रेसचे नेते लोकसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवडून गेले होते. याखेरीज जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला, नागालँडचे माजी मुख्यमंत्री आणि 4 राज्यांचे माजी राज्यपाल SP जमीर, ओरिसाचे पहिले मुख्यमंत्री हरिकृष्णन मेहताब हे सगळे नेते बिनविरोध निवडून गेले होते. मात्र त्यावेळी कोणीही म्हणजे सत्ताधारी किंवा विरोधी पक्ष यांनी लोकशाही धोक्यात आल्याची बोंब ठोकली नव्हती. 2012 मध्ये अखिलेश यादव यांच्या पत्नी डिंपल यादव या उत्तर प्रदेशातल्या कन्नौज लोकसभा मतदारसंघातून बिनविरोध निवडून आल्या होत्या. त्याआधी 1989 मध्ये फारुख अब्दुल्लाच्या नॅशनल कॉन्फरन्सचे नेते मोहम्मद शफी भट हे देखील श्रीनगर लोकसभा मतदारसंघातून बिनविरोध निवडून गेले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गुजरातमधून भाजपचे mukesh dalal लोकसभेवर बिनविरोध निवडून गेले म्हणून बोंबाबोंब चालली असली तरी प्रत्यक्षात उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, आसाम, तमिळनाडू, ओडिशा, तेलंगणा या राज्यांमधून लोकसभेवर खासदार बिनविरोध निवडून गेल्याची उदाहरणं सापडली आहेत. तसंच निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर अरुणाचल प्रदेशच्या विधानसभेचे 10 भाजप उमेदवार बिनविरोध निवडून गेले. त्यामध्ये मुख्यमंत्री पेमा खांडू यांचाही समावेश आहे. 2011 मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत आणि 2014च्या निवडणुकीत खांडू बिनविरोध निवडून गेले आहेत. ही सगळी उदाहरणं इतिहासात आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.